नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, आज मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे कारल्याची भाजी. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. कारले धुवून स्वच्छ करून काप करून मॅरिनेट करून घेतलं. हळद मीठ टाकून मॅरिनेट करून घेऊन मी आता त्याला तळून घेते. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतलं, तेल गरम झालेलं आहे आणि आता हे मॅरिनेट झालेले हे जे कारल्याचे काप आहेत, हे काप मी ह्या तेलामध्ये टाकून आता बऱ्यापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के फ्राय करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे सगळं फ्राय करून घेतलेलं आहे. पहा आता तर हे काढून घेऊया. बघा, अशा पद्धतीचं झालेलं आहे. असं हे तळून घ्यायचं आणि आपण हे आता काढून घेऊया एका चाळणीमध्ये. तेल वगैरे निसरून जातं त्याचं चाळणीमध्ये काढल्यामुळं, तेलकट जास्त होत नाहीये. आता हे सगळं मी काढून घेतलेलं आहे. पहा, चला आपण आता एक मसाला तयार करून घेऊया. कुकरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटो टाकले, त्याचबरोबर मी कांदा टाकला, हे लसण टाकलं, हे अद्रक टाकून घेतलं आणि हे खोबरं टाकलं. आता हे ग्राइंड करून मी बाजूला ठेवून दिलं. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतलं. तर तेल गरम झालेलं आहे बऱ्यापैकी. आता त्याच्यामध्ये आपण केलेला मसाला टाकून घेऊ. आता हा मसाला तेलामध्ये टाकलेला आहे. आता तेल सुटेपर्यंत आपण हे मसाला फ्राय करून घ्यायचा. बघा, अशा पद्धतीने हे अगदी व्यवस्थितरित्या हा मसाला फ्राय करून घ्यायचा. आता बऱ्यापैकी आपला हे मसाला शिजलेला आहे. बघा, तेलसुद्धा थोडं थोडं बाजूला सुटत आहे याच्या. अशा पद्धतीने हा मसाला तयार करून घ्यायचा. व्यवस्थितरित्या टोमॅटो कांदा हे व्यवस्थितरित्या फ्राय झालं पाहिजे. आपला मसाला जर व्यवस्थित फ्राय झाला तर आपली भाजीसुद्धा चांगली लागते. बघा, हे व्यवस्थितरित्या फ्राय झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे तळलेले कारल्याचे काप टाकून घेते. तर हे थोडंसं मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये. त्याच्यामध्ये मी आपलं घरचं काळं तिखट टाकलं, त्याचबरोबर गरम मसाला पण टाकून घेते. बघा, हा गरम मसाला पण मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे.
फक्त मी आपला घरचा काळा मसाला आणि गरम मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला बाकीचं काही टाकायचं नाही. अशा पद्धतीनं हे आपण मिक्स करून घेतलं मसाल्यामध्ये. आणि बघा अशी ही आपली रेसिपी झालेली आहे. बघा इतकी छान दिसते ना, तशीच छान झालेली पण आहे ही. बघा अशा पद्धतीनं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करत चला. खात रहा, मजेत रहा, खुश रहा, आनंदी रहा. बघा अशा पद्धतीची ही रेसिपी तुम्ही पण करून पहा. बघा ही रेसिपी अशी झालेली आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.